विदर्भ न्यूजची बिग ब्रेकिंग. संस्थांच्या चुकीच्या बांधकामामुळे एका महिला भाविकेला गमवावा लागला आपला अंगठा. व्यवस्थापकाचे टोलवाटोलवीचे उत्तर. संस्थांचे सचिव, कोषाध्यक्ष, उपाध्यक्ष व अध्यक्ष यांना प्रकार सुद्धा माहिती नाही. नांदेड जिल्ह्यातल्या श्री क्षेत्र रेणुका देवी मंदिर येथे दिनांक चार डिसेंबर रोजी संस्थांच्या चुकीच्या नियोजनामुळे एका महिला भाविकाला आपला अंगठा गमवावा लागला. घटस्थापनेपासून सर्व मंदिरे सुरू झालेले आहेत. भाविकांच्या संख्येमध्ये सगळीकडे दिवसेंदिवस वाढ होत आहे, परंतु माहूर येथे भाविकांच्या सेवेसाठी कोणतीही सुविधा नाही. अस्वच्छतेचा खूप मोठा कळस Facebook, व्हॉट्सअपच्या माध्यमातून भाविक स्वतःहून व्यक्त करीत असतात. त्यात चुकीचे नियोजन व प्रभारी व्यवस्थापक यांच्यामुळे अमरावती येथील एका महिला भाविकाला रेणुका देवीचे दर्शन करून आले असता बाहेर ओट्यावर बसले असताना लोखंडी पाईप लावलेले आहेत. त्या पाईपवर माकडाने उडी मारली व पाईप पडून महिला भाविकाच्या अंगठ्याचा तुकडा पडला. कोणतेही इंजिनियर, टेक्निशियन न लावता आपलाच मनमानी कारभार हे व्यवस्थापक हुकुमशाही पद्धतीने जिथे वाटते ते करीत असतात. याचा फटका अनेक भाविकांना आजपर्यंत बसलेला आहे. अमरावतीमधील या महिला भाविकाला सुद्धा याचा फटका बसला. प्रभारी व्यवस्थापक योगेश साबळे यांना याबद्दल विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी संजय घोगरे यांनी माहिती विचारली असता अतिशय क्षुल्लक व साध्या पद्धतीने जसे काही घडलेच नाही एवढे साधे उत्तर देऊन त्यांनी या विषयाला बगल दिली. बघूया संजय घोगरे आणि प्रभारी व्यवस्थापक योगेश साबळे यांचे काय बोलणे झाले.
अं, आज काय झालं सर भाविकाला?
कुठं?
अं, देवीवर गडावर काही दु- घटना वगैरे काही घडली असं समजलं मला.
काही घटना नाही घडली. भाविक बसला होता मॅडम, ते लेडीज.
हां.
माकडानं उडी मारली होती, ते पाईप उचलून त्यांच्या बोटाला लागलेला आहे.
अच्छा अच्छा.
हा, असे काही मोठं काही हे झालं नाही.
मोठी घटना काही झाली नाही समजा.
नाही.
बरं बरं. हम्म, नाही मी आता अकोला होतो. मला ते माहीत झालं म्हणून म्हटलं चला तर माहिती पूर्ण विचारावं.
हा, मी तुमच्याच फोनची वाट पाहू लागलो खरं सांगायचं.
नाही, मला काहीच माहीत नाही. मला फोन आलते.
<laughs> हा.
हां.
हा.
आता मी म्हटलं नेमकं काय झालं बुवा, म्हटलं विचारावं ना.
ते अमरावतीचे भाविक होते, चांगले घरचे होते. त्यांनी सांगितलं की काही नाही, माकडानं उडी मारली, ते पाईप लागला त्यांना.
हं. अच्छा अच्छा.
हा, दगडामध्ये घसरून पाईप टाकले.
नाही.
संजय घोगरे, अनवर खिच्ची व पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.